गेल्या अनेक दिवसांपासून नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. दरम्यान राणा यांच्या एका वक्तव्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना बळ मिळालं आहे. अमरावती येथील पक्षाच्या बैठकीत राणा म्हणाले की लक्ष्मीच्या हातात नेहमीच कमळ असतं, त्यावर कोणीही शंका घेऊ नये आणि भाजप प्रवेशाचा निर्णय योग्य वेळी जाहीर केला जाईल.
मी एन डी एची घटक आहे आणि आज मी स्वाभिमानचीच पक्षाची खासदार आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये जेही निर्णय देशाचे प्रधानमंत्री आणि आमच्या राज्याचे देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री करतील, रवीजी करतील, त्याच्यासोबत मी राहीन. माझ्यासाठी एवढे दिवस जे आचारसंहिताचे खूप जास्त झाले आहे, कारण अभ्यास एवढा करून घेतला आहे की रिव्हिजनचा वेळ मला एवढी नकोच होता. पण जे सव्वीस तारखे माझे अमरावतीचं पोलिंगचं ठरलेलं आहे, तर जेही आपल्याला अपेक्षित आहे, जेव्हाही योग्य वेळ राहीन त्या योग्य वेळीच ती योग्य निर्णय आपल्याला कळवण्यात. अमरावतीचे जनतेच्या आशीर्वादामुळे मी खासदार आहे आणि अमरावतीचे जनतेचीच विचारांनी मी येणाऱ्या भविष्यात या मैदानात त्या चिन्हावर लढेन. हे पहा, लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच, तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्यावं नाही. मला वाटते माझ्यापेक्षा जास्त आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे, पण माझी अमरावतीकर, माझे लोक आणि जे माझे नेते ठरवतील ते त्या हिशोबाने त्या विचारांवर मी चालणार. मला वाटते प्रधानमंत्री, देशाचे प्रधानमंत्रींनी माझी अमरावतीचा विकास ज्या पद्धतीने केला आणि माझे नेत्यांचं विचार मी टाळणार नाही आणि त्यांच्याच विचारावर मी पुढे चालणार.